आषाढी एकादशीनिमित्त गुरुकुलच्या वतीनं दरवर्षी पारंपरिक पद्धतीने दिंडी काढली जाते. मुलांना महाराष्ट्राची परंपरा कळावी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या धर्माची जातीची लोक सर्व पंढरपूरला जात असतात आणि ते एकीचा संदेश देत असतात. ही परंपरा शेकडो वर्षे चालू आहे. हीच परंपरा विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत कळावी असा हा गुरुकुलचा उद्देश आहे. आणि याच उद्देशाने सर्व विद्यार्थी जवळजवळ बाराशे विद्यार्थी या ठिकाणी सह सहभागी झालेत. याच्यामध्ये हत्ती होते, घोडे होते, मुलांनी फुगडा खेळल्या पारंपरिक पद्धतीनं, वेशभूषा चांगल्या पद्धतीनं पारंपरिक केली होती आणि हीच खरी संस्कृती मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा गुरुकुलचा सातत्यानं प्रयत्न आहे.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, नेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे दूषित गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.